गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
शहापूर पोलिसांनी घरफोडीतील दोन आरोपींना केले अटक, 80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी शहापूर पोलिसांनी 18 जानेवारी 2025 रोजी महात्मा फुले सोसायटी येथील घरफोडी प्रकरणी तात्काळ कारवाई करत दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून 80,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अधिकची माहिती अशी की दिनांक 4 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री 10 वाजल्यापासून ते 5 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजेपर्यंत महात्मा फुले सोसायटीतील एका घराचे कुलूप तोडून सोन्याचे दागिने व मोबाईल असा मुद्देमाल चोरीस गेला होता. याबाबत फिर्यादीने शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार आसिफ कलायगार यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्वरित तपास सुरू केला. संशयित आरोपींना ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. यामध्ये 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने किंमत 75,000 रुपये, सॅमसंग कंपनीचा मोबाईल हँडसेट किंमत 5,000 रुपये एकूण मुद्देमाल जप्त केला. यामध्ये आकाश राजेंद्र देशिंगे वय वर्ष 21, राहणार धनगर गल्ली शहापूर, अतिक नजीर कुरेशी वय वर्ष 21, राहणार शहापूर चावडीजवळ. या आरोपींपैकी आकाश देशिंगे याच्यावर यापूर्वीही जयसिंगपूर पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा नोंद आहे. सदर प्रकरणाचा तपास पोलीस अंमलदार साजिद कुरणे करत असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पुढे सुरू आहे. शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावळे, आयुष गडकरी, शशिकांत ढोणे आणि साजिद कुरणे यांनी ही कामगिरी पार पाडली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.